आज 20 डिसेंबर 2024 आमच्या कार्यकाळाला 2 वर्ष पूर्ण झाली असून आदरणीय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या 2 वर्षात आम्ही गावच्या सर्वांगीण विकासाचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. तीर्थक्षेत्र विकास योजनेतून नागोबा मंदिर परिसरात कॉन्क्रीट रस्ता, दलित वस्ती सुधार योजनेतून हरिजन आंबेडकर नगर आणि रमाई नगरमध्ये कॉन्क्रीट रस्ता, त्यानंतर गावांतर्गत पाईपलाईन, अंगणवाडीचा प्रश्न आणि जिल्हा परिषद शाळेचा गेल्या 15 वर्षापासून रखडलेला 30 लक्ष रुपये खर्च करून बांधलेल्या शाळेच्या खोल्या, असा सर्वांगीण विकास. त्यानंतर अंतर्गत घरकुल योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, त्याच्यानंतर लाडक्या बहिणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून पात्र महिलाची निवड असेल, असा गावात अहिल्यादेवी सिंचन विहीर योजना असेल, या सर्व गावाच्या व्यक्तिगत कामातही पुरेपूर विकास करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत व आमच्या नेत्या आदरणीय अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील व आमदार राणा जगजितसिंह पाटील याच्यात आम्हाला मोलाचे सहकार्य लाभत आहे. त्यामुळे आम्ही यशस्वीरित्या 2 वर्ष पूर्ण केली आणि यानंतरही राहिलेल्या 3 वर्षात सर्वतोपरी विकास करण्याचा प्रयत्न करू. एवढे बोलून आमच्या विकासाला आणि गावाने केलेल्या सहकार्याबद्दल गावकऱ्याचेही आभार आणि माझ्यासोबत असलेले उपसरपंच सतीश बागल, अविनाश गायकवाड, विद्या मुकुटराव, गंगूबाई गायकवाड, बापू कांबळे आणि मीनाक्षी बालाजी बागल हे माझे सहकारीही सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आम्ही गावाच्या एका धोरणात्मक विकासाकडे वाटचाल करत आहोत.